इकडं मी घेऊ, मी घेतो की. जाऊ खाऊ खावा.
आहे अजून संपला नाहीये. हो गेलेत आता जॉबला, डब्बा घेऊन नाश्ता करून. आज सकाळपासून खूप माझी घाई चालली होती, त्यामुळे सकाळपासून थोडं शूट करायला मला असा वेळ भेटला नाही. आत्ता पण खाऊ घालते क्रियांशला, पण खाऊन घेते. आज उपवास आहे माझा, त्यामुळे मी खिचडी क्रियांशसाठी खाऊ बनवलाय, खातोय तो. आज थोडंसं त्याचं जे आले होते कमी झालं आहे, गोवरचं थोडंसं कमी झालं आहे. मग त्याला मी पहिलं खाऊ घालून घेते. देवपूजा ते करायची आहे, त्यामुळे ते पहिलं पूजा वगैरे करून घेतली, घर आवरून घेतलं. आता फक्त क्रियांश झोपेल तेव्हा मी पण झोपणार आहे आता, कारण मी आज सकाळी खूप लवकर उठली आहे, त्यामुळे झोप झाली नाही आहे. डोळे माझे सकाळीच असे लाल झाले होते, दिसत नसेल यामध्ये, पण लाल झाले होते. तर क्रियांश झोपला की मी पण झोपणार आहे त्याच्याबरोबर. आता पहिलं आम्ही खाऊन घेतो. क्रियांश म्हण ना शुभ सकाळ, शुभ सकाळ. न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. क्रियांश क्रियांश आमचा उठलाय, मी पण उठली आहे, मी पण झोपले होते जरा वेळ, उठली आहे मी आता. आता अडीच वाजलेत आणि क्रियांशला थोडं मी खाऊ घालून झालेलं आहे तिकडच्या गॅलरीमध्ये. आता इथे बसून खातो म्हणला तो, त्यामुळे त्याला आता इथे बसवलेलं आहे, तर त्याला खाऊ घालते. क्रियांश, कोण झोपलं होतं? तिडान झोपला होता. तिडान काय खातो, काय खातो?
Butter,
हां काय
button,
अजून?
makan button milk.
बत्तन मिल्क. बर, तर त्याला खाऊ घालून घेते. हां बरं, क्रियांशला आमच्या खाऊ घालून घेते आणि मग माझ्यासाठी चहा बनवणार आहे मी.
Kotimin koti.
कोथिंबीर ठे ठेव का इकडं? आणि मला कोथिंबीरवरून आठवलं, मला भाजी पण निवडायची आहे. त्याला खाऊ घालून झालं की भाजी पण निवडायला घेते. क्रियांशला आत्ताच खाऊ घालून झालेला आहे. क्रियांश <laughs> झोपलाय, टाइमपास करतोय. आणि आता मी माझ्यासाठी चहा बनवते, कारण झोपेतून उठले होते, त्यामुळे चहा पिल्याशिवाय काही चांगलं वाटणार नाही. पहिला चहा करते माझ्यासाठी. चहा पिल्यानंतर भाजी निवडायची आहे मला. काल भाजी घेतली होती, काल निवडायचं राहून गेलं. रात्री आम्ही आलो रात्री उशिरा, त्यामुळं भाजी परत.
इथे चहा बनतोय आपला. वातावरण परत चेंज झालंय, थोडंसं ऊन पडतंय, मधूनच वारं येतंय आणि परत मधूनच पावसाचं वातावरण होतंय, त्यामुळे चला हा झालेला आहे. हे बघा चहा झालेला आहे. चहा घेते आणि भाजी निवडून घेते. रात्री भाजीला काय करायचं ते विचार करून सकाळची जी बटाट्याची रस्सा भाजी झाली ती यांना आवडली नाही अजिबात, त्यामुळे रात्री ते खाणार नाहीत. त्यामुळे बघूया आता हे याचं काहीतरी करावं लागेल. आहे तशीच आहे भाजी, बटाट्याची रस्सा भाजी. आता याला काहीतरी करते करावं लागेल, नाहीतर दुसरी भाजी करावं लागेल, दोन्हीपैकी एक करावं लागेल. तर बघूयात काहीतरी करावंच लागेल रात्री, कारण माझा उपवास होता, मी तर काही खाल्लं नाही, त्यांनीच खाल्लं आहे. बघते काय करायचं ते. पहिलं मग चहा पिते, चहा पिता पिता भाजी निवडायला घेते. चला.
No one.
म्याव इथं नाही, आपल्या इथं नाही, दुसरीकडे आलंय. भाजी निवडून झालेली आहे, कारण भाजी निवडताना मला शूट नाही करता आलं, कारण हा क्रियांश मोबाईल घेऊन पळत होता इकडून तिकडून. आता तो शांत बसलाय ना, त्यामुळं <laughs> त्यामुळे बघा परत आगाव परत आगाव. नको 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 नको. हे बघा हे बघा कसं करतोय बघा, ट्रायपॉडच्या मागं लागलं. हे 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 पोरगं ट्रायपॉडच्या मागं लागलं. हे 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 हे. त्यामुळे मी लावलेलं ट्रायपॉडला लावलेला मोबाईल काढून तो पळत सुटला होता, त्यामुळे मला करता आलं नाही त्यावेळेस. पालकच होती आणि कोथिंबीर होती, काल घेतलेली होती, तर ते निवडता आलं नाही. त्यामुळे घेऊन ठेवलं सगळं. चहा पण घेतला, ओके झालं सगळं. आता इथलं आवरते, झाडून मारते. माझा बसलाय ट्रक खेळत. काय देऊ काय देऊ? तेल संपलं तर ही त्याच्या पप्पांची कांस्य वाटी आहे, ते पायाला तेल लावून चोळतात. तर तो बरोबर बसलाय तिथे आणि मी तेल दे मम्मा तेल दे म्हणतोय मला. ते काय घेतलं आता, ते कशाला?
उचलते, जसं होतं तसं ठेव. दरे पप्पांचं आहे, जसं होतं तसं ठेव. ठेवते, ठेव, जिथं होतं तिथं ठेवायचं, मग खेळत बसायचं. हे घे, कुठे होतं तिथे ठेवायचं. ड्रॉवर लाव. शाबास. जावा खेळा खेळा. माझं इथं बेडरूममधलं जे आहे बस कपडे ते घडी करायचे राहिले होते माझे धुतलेले, ते आता घडी करून ठेवायला कपाटामध्ये. आणि बेडशीट वगैरे नीट केले करते. काय बघतोय? मांडी घाल मांडी. काय करणार आता? गाडी नीट करतो का तुझी? हां करून घ्या, गाडी नीट करून घ्या. थोडंसंच राहिलं आहे. क्रियांशचे पॅन्ट्स. किचन वगैरे आवरून झालेलं आहे माझं सगळं पूर्णपणे. बेडरूम पण झालं आहे. आवरून झालं तरी परत क्रियांश राडा करतोस, त्यामुळे परत एकदा आवरावं लागतं. आता झाडू मारायचा राहिला आहे. हे बघा ट्रायपॉड कसं टाकला, त्यानेच टाकला आहे ट्रायपॉड. जा बस तिथे, फ्रीज लाव, फ्रीज लाव, फ्रीज लाव, फ्रीज लाव. जा बस तिकडे, पळ बस इथं बसून खा, सोफ्यावर बस, बस खा. क्रियांशला घेऊन चालली आहे मी थोडं जरा वेळ बाहेर. आता आज काही पावसाचं वातावरण नाही, आज क्लिअर आहे, पण वारं सुटलं आहे त्यामुळे त्याला घातला आहे मी स्वेटर तात्पुरता. वारं वगैरे सुटलं उगी कशाला प्रे, त्यामुळं कपडे फक्त इथले काढते. नाही पडणार वाटते पाऊस, पण काय सांगता येत नाही. नेमकं मी एक दोन कपडे ठेवेल आणि ते भिजून जातील. ते गाईचं दूध आणि चॉकी, चॉकी पण घ्यायची का? मग घरी जायचं, जायचं घरी.
आत्ता मी दिवाबत्ती केली आहे आणि क्रियांश गेला होता शेजारी खेळायला, त्याला कसं तरी करून आणलं. आल्या आल्या पण त्यांनी कार्यक्रम करून घ्यायला ये लगेच अगरबत्ती सांडून दोन मिनिटात मी फक्त कॅमेरा ऑन करेपर्यंत गोष्ट आहे. एक सेकंड पण तो शांत बसू शकत नाही, एक सेकंड पण नाही शांत बसू शकत. एवढा आगाव झालायस. अरे आला बघ बाहेर. हो झोपलाय, त्याला झोपवलंय आणि आंघोळ वगैरे घालून झोपवलंय त्याला. आणि मी आता जेवायला बसते, म्हणजे उपवास सोडते मी. साडे नऊ वाजलेत, आता जेवायला घेते मी. जेवायला बसली आहे मी. भेंडीची भाजी केली आहे मी आज, बटाटा आणि भात या प्रकारे जेवून घेते. आणि बघू आता यांना किती वेळ लागते, मे बी उशीर लागेल. खाऊन येणार आहेत म्हणालेत मला ते, बहुतेक आज बाहेरूनच खाऊन येणार आहेत, त्यामुळे मी जेवायला लागले. जेवून घेते आणि हे आल्यानंतर किती वेळ लागते बघूया. हे आल्यानंतर मग ब्लॉग एंड कर करता येतील आपल्याला.